राष्ट्रवादीची युती होणार. दोन्ही राष्ट्रवादीचा युती होण्याचा घोळ संपता संपत नव्हता, पण आता महापालिका निवडणुकीत अर्ज भरण्यास दोन दिवस शिल्लक असताना अखेर अजित पवार आणि शरद पवार या दोघांच्या राष्ट्रवादीची युती झाल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. विशेष म्हणजे या युतीसाठी अजित पवार यांना एक पाऊल मागे देखील यावं लागलं आहे, कारण अजित पवार यांनी घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढण्याची अट घातली होती, त्यामुळे युती चर्चा पुन्हा फिसकटली होती. पण आता शरद पवार गटाची मागणी अजित पवार यांनी मान्य केल्याने पुणे महापालिका निवडणुकीत युती होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. विशेष म्हणजे जागा वाटपाचा फॉर्म्युला देखील समोर आला आहे. खरं तर पुणे महापालिकेत सर्वात आधी दोन्ही राष्ट्रवादीची युती होईल अशी चर्चा सुरू होती, पण दोन्ही राष्ट्रवादीच्या या चर्चादरम्यान अजित पवार यांनी घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवावी अशी अट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसमोर ठेवली होती. ही अट शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मान्य न झाल्याने पक्षाने महाविकास आघाडीसोबत म्हणजेच उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या शांताई हॉटेलमध्ये बैठकीला हजर राहून चर्चेला सुरुवात केली होती. त्यामुळे युती फिसकटल्याची चर्चा होती. दरम्यान आज पुन्हा महाविकास आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा एकही नेता उपस्थित नव्हता. त्यामुळे शरद पवार यांची राष्ट्रवादी अचानक महाविकास आघाडीच्या चर्चेतून बाहेर पडली होती आणि अखेर आज संध्याकाळी दोन्ही राष्ट्रवादीची युती होणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. यावर तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.